नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओचा प्रमुख विषय आहे आंतरराष्ट्रीय हॉल ऑफ फेम टेनिसपटू रॉजर फेडरर यांची निवड झालेली आहे. ती त्याबद्दलची उपयुक्त अशी माहिती ही स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना व्हावी याच उद्देशाने मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. रॉजर फेडरर टेनिस जगतातला बादशाह हे म्हणून सर्वांना ज्ञात आहे. स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे हे पुढीलप्रमाणे असू शकतात. खेळाडूचे नाव हे रॉजर फेडरर आहे, त्याचा देश स्वित्झर्लंड आणि आता त्याला सन्मान मिळाला आहे आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेम म्हणजे अर्थातच I T H D एफमध्ये त्याची निवड झालेली आहे. निवड ही दोन हजार सव्वीस या वर्षासाठी झालेली आहे. रॉजर फेडरर या खेळाडूने दोन हजार बावीसमध्ये लेवर कपनंतर निवृत्ती स्वीकारलेली आहे. टेनिस जगतातला सर्वोच्च असा मानाचा खेळाडू म्हणून या खेळाडूकडे पाहिले जाते. रॉजर फेडररची कारकीर्द कशी होती ते आपण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एकूण ग्रँडस्लॅम एकेरी स्पर्धेचं विजेतेपद त्याने वीस पटकावलेले होते. सर्वाधिक विम्बल्डन विजेतेपद त्याने आठ वेळा पटकावलेले होते आणि जागतिक क्रमवारीत सर्वाधिक आठवडे एक नंबरवर म्हणजे प्रथम क्रमांकावर तर तो तीनशे दहा आठवडे म्हणजे सलग दोनशे सदतीस आठवडे तो जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी राहिलेला हा नामांकित खेळाडू स्वित्झर्लंडचा रॉजर फेडरर हा आहे. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. फेडररने ऑलिम्पिकमध्ये काय मिळवलेलं आहे? तर बीजिंग दोन हजार आठ या ऑलिम्पिकमध्ये दुहेरीमध्ये त्यांनी सुवर्णपदक पटकावलेलं होतं. तसेच पुढील म्हणजे लंडन दोन हजार बाराच्या ऑलिम्पिकमध्ये एकेरीमध्ये रौप्य पदक त्याने पटकावलेले होते. यापूर्वी असा विक्रम केलेले काही निवडक खेळातील आपण महान खेळाडू आपण पाहणार आहोत. म्हणजे याआधी आंतरराष्ट्रीय हॉल ऑफ फेममध्ये कोणत्या कोणत्या खेळाडूंची कोणत्या खेळामधील खेळाडूंची निवड झालेली होती हे आपण आता जाणून घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये याआधी विजय आनंद या भारतीय खेळाडूची तसेच लिएंडर पेस या ऑलिम्पिक भारतीय खेळाडूची निवड झालेली होती. तसेच जागतिक बॅडमिंटन महासंघ म्हणजेच B W F hall of फेममध्ये भारताकडून प्रकाश पदुकोण यांची निवड झालेली होती. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ म्हणजे अर्थातच F J H hall of India hall of फेममध्ये हॉकीमध्ये भारताकडून सर्वप्रथम मेजर ध्यानचंद तसेच बलबीर सिंह सिनियर यांची निवड झालेली होती. तसेच आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद अर्थातच I C C hall of फेममध्ये भारताच्या भरपूर खेळाडूंची निवड झाली होती. ते खेळाडूंची नावे मी आता या तुमच्यासमोर सांगत आहे. सर्वप्रथम सुनील गावस्कर, कपिल देव, सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, अनिल कुंबळे, Bishan Singh Bedi, Mahendra Singh Dhoni, Vinoo Mankad, C K Nayudu, Javagal Srinath, Virender Sehwag आणि डायना एडुलजी म्हणजेच त्या महिला खेळाडू आहेत. अशा रीतीने बारा भारतीय क्रिकेटपटूंची आजी माजी हे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद अर्थात I C सीने हॉल ऑफ फेममध्ये निवड केलेली होती. I C C hall of fame याचा अर्थ असा असतो की आपल्या आपल्या खेळातील करिअरच्या जो खेळाडू अत्यंत उत्तुंग शिखरावरती आपलं खेळ दाखवत असतो आणि चांगली कामगिरी करत असतो आणि तो त्याने निवृत्ती स्वीकारल्यानंतर त्याला एक सन्मान व्हावा, त्याचा खेळाचा आणि त्याच्या कारकिर्दीचा सन्मान व्हावा, हाच I C सीचा आंतरराष्ट्रीय समितीचा निर्णय असतो. त्या खेळाडूचा सन्मान व्हावा म्हणून त्यांचा हॉल ऑफ फेममध्ये त्यांची निवड केली जाते. क्रिकेटमध्ये आतापर्यंत बारा खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे. तर आता नुकतेच एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आंतरराष्ट्रीय हॉल ऑफ फेममध्ये टेनिसपटू रॉजर फेडरर यांची निवड झालेली आहे. हा एम पी एस सी देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. रॉजर फेडरर हे स्वित्झर्लंडचा खेळाडू, अग्रमानांकित खेळाडू होता. दोन हजार बावीसमध्ये लेव्हर कपनंतर त्यांनी निवृत्ती स्वीकारलेली आहे. अशा रीतीने आज आपण आंतरराष्ट्रीय हॉल ऑफ फेममध्ये टेनिसपटू रॉजर फेडरर यांची निवड झालेली आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.